मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रीपद आणि आता पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. मात्र या सगळ्या वादविवादांमध्ये बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून मोठी चर्चा रंगली आहे. हे कमी की काय, यातच राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी केलेल्या एका ट्विटनं या चर्चेला आणखी उधाण आलंय. त्यांनी अजित पवारांना बीड आणि परभणीचं पालकत्व स्वीकारण्याचं आवाहन करत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. मिटकरींच्या ट्विटमध्ये त्यांनी बीडमधील santosh deshmukh प्रकरणाचा उल्लेख केलाय, ज्यामुळे मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. धनंजय मुंडेंवर याआधी गंभीर आरोप झालेत. वाल्मिक कराड प्रकरण, santosh deshmukh प्रकरण यासारख्या वादग्रस्त घटनांमुळे ते आता विरोधकांच्या निशाण्यावर आहेत आणि अशा परिस्थितीत बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांना मिळणं कठीण होऊ शकतं. तर दुसरीकडे भाजपमधील ज्येष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांचंही नाव बीडच्या पालकमंत्रीपदासाठी पुढे येत आहे. पंकजा मुंडेंना मंत्रीपद मिळालंय, त्यांची राजकीय पुनर्बांधणी सुरू असल्याचंही मानलं जात आहे. त्यामुळे बीडच्या पालकमंत्रीपदावर भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये तीव्र चुरस आहे. santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणानं बीड जिल्ह्यातील राजकारणाचं वातावरण तापवलं होतं. धनंजय मुंडेंवर आधीच काही प्रकरणांमुळे टीकेची झोड उडाली आहे. त्यामुळे आता बीडच्या पालकमंत्रीपदासाठी त्यांची दावेदारी आणखी कमजोर होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यातच अमोल मिटकरी यांनी या ट्विटच्या माध्यमातून या प्रकरणावर फोडणी टाकली आहे. या ट्विटमुळे हा विषय अधिक पेटलाय. देशमुख प्रकरणात सतत घेतलं जाणारं धनंजय मुंडे यांचं नाव, केलेले गंभीर आरोप आणि त्यावरून उडालेला राजकीय गोंधळ आता चर्चेचा विषय ठरतोय. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर धनंजय मुंडेंची दावेदारी कमजोर होऊ शकते. याशिवाय अमोल मिटकरी यांच्या ट्विटने या प्रकरणाला आणखी वाचा फोडली आहे. मिटकरींनी थेट अजित पवारांना बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारण्याचं आवाहन करत अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं केलंय. santosh deshmukh प्रकरण, त्यातून निर्माण झालेलं वादग्रस्त वातावरण आता धनंजय मुंडेंच्या राजकीय भवितव्यावर प्रभाव टाकू शकतो. आता प्रश्न उरतो की अमोल मिटकरींचं ट्विट नेमकं कोणत्या उद्देशानं केलं गेलं? हे ट्विट धनंजय मुंडेंच्या विरोधातल्या अंतर्गत खेळीचा भाग आहे का आणि यामुळे अजित पवारांचा निर्णय काय असेल? बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाईल याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. परंतु महायुतीतले अंतर्गत वाद, आरोप प्रत्यारोप आणि नेत्यांची उंची जोपासण्याचे डावपेच यामुळे ही राजकीय रस्सीखेच आणखीच रंगतदार होणार आहे हे नक्की. धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळेल की त्यांना डावलून पंकजा मुंडे पुढे येतील हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. जर तुम्हाला या विषयावर आणखी अपडेट्स पाहायचे असतील तर आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि राजकारणातल्या अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडून राहा.